तर आम्ही निघालोय चाकणला आणि लाईन दाखवतो कोण कोण जात आहे. प्रियांश, मी, हिंदवी आणि चपाती.
हिंदवी हिंदवी इकडे बघ.
<laughs> मंदिरात आलोय आणि एकदम असं फ्रेश वातावरण आहे, नाहीतर एवढा सुंदर पॉईंट आणि गर्दी नाही हे म्हणजे नवलच आहे. Good morning guys, welcome to our blog. आणि सकाळच्या नाश्त्याची सुरुवात झाली आणि हिंदवी पण उठली आहे आमची बघा. आणि इथं हिंदवी हिंदवी आणि ही नाश्ता डोसा, सांबर, काकडी आणि गाजराचा हलवा. चला नाश्ता करू, आराम करू आणि डायरेक्ट दुपारून फ्रेश वगैरे होऊन आज कुठंतरी जाऊ, पण ते दुपारूनच ठरवू वेळेनुसार की कुठं जायचं ते. आंघोळ झाली, लाईट बंद केली कारण हिंदवी झोपायला लागली आणि गाणे लावलेत. गाणे लावल्यामुळे पण हिंदवी लवकर झोपते, असा आमचा सीन आहे दररोजचा. आणि आता मी जात आहे प्लॉटवर, पाणी मारायचं त्याच्यामुळं. आणि हिंदवी बघायची कशी उठली, मी माझा आवाज ऐकला की हिंदवी उठली.
हाय, उठला तू?
उठली हिंदवी. चला मी जातो प्लॉटवर आणि आम्हाला बाय बाय करायला आले हिंदवी आणि हिंदवीची मम्मी.
हा बाय पप्पा.
बाय पप्पीला.
पप्पा
आणि जात आहोत आम्ही, मी आणि प्रियांश.
प्रियांश कुठे चालला पिल्या?
हाय म्हण, हाय.
बाय. मला आईस्क्रीम आणतो? शी, मग काय आणतो? काय आणतो? बर बाय.
सापडत परत. प्लॉटवर खेळत बसले होते, म्हटलं तुमचा फोटो काढून घेतो, पळाले मग. आठवड्यानंतर आलोय मी. लाईट आहे, पाणी आलं का बघावं लागेल.
अरे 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 पाऊस यायलाय. खरंच दिसतंय त्याच्यात, खरंच दिसतंय बघ ना का? दिसलं का? खरंच दिसतंय आपण बघ.
तुम्हाला युट्यूबला टाकतो उद्या, युट्यूबला युट्यूबला टाकतो उद्या.
अय, आपल्याला युट्यूबला
हा
बघितलं नाही आता.
बघितलं ना वाटतं?
मी बघितलं तुम्हाला त्या दिवशी आलतो तुम्ही तर.
प्रियाश ये इकडं, चल ये
नाव आहे त्याचं प्रिया.
इकडे चल. गाडी धुतो ना तू? जा गाडी धो, गाडी. चला पटकन, चला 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 पटकन, चला पटकन.
हा चला चला चला
इकडे गाडी, इकडे इकडे गाडी. चला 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 चला.
चला
धो गाडी, धो गाडी. कुठे? गाडीवर लाव की गाडीवर पाणी.
नाही
असं मारायचं असं, मग कसं येते पाणी. आम्ही निघालोय चाकणला आणि लाईन दाखवतो कोण कोण जात आहे. प्रियांश, मी, हिंदवी आणि चपाती.
हिंदवी हिंदवी इकडे बघ.
<laughs> चल मंदिरात आलोय आणि एकदम असं फ्रेश वातावरण आहे. आता वाजल्यात किती वाजले तिकडे? साडेसहा वाजल्यात, साडेसहा. आणि प्रिया शिंदे इथंच खेळत बसली. का बघ का
नाही.
प्रियाश काय करतोय?
हा अजून एकदा. हा आम्ही अजून दाखवते. उडवून देते.
एकदम मस्त अशी रोषणाई झाली, लाइटिंग.
शादी कर लिया मैं लगता है.
धरून बसा, धरून.
धरून बसा त्याला, धरा.
एकट्यालाच भारी वाटणार ना. छान छान छान.
वाव, आला आला आला. मागं मागं पळा त्याने. चला.
नका. झटके नाहीत ना बसत त्याला? झटके नाहीत ना बसत त्याला? नाही, एकटाच बसवलाय.
शिरगावच्या साईबाबा मंदिरातून इकडे येत होतो देहूरोडकडे जाताना, जो सोमाटणे फाट्यावर टोलनाका आहे, त्या टोलनाक्याच्या जवळ आलं कीच मला हे माझ्या पाठीमागे जे दिसतंय ते कलश मंदिर दिसलं. आणि संध्याकाळची रोषणाई एवढी बघून लगेच मला लोक आलं आणि आम्ही आलो तर खूप मस्त सीन आहे आणि मस्त असं इथं गर्दी पण नाही, फेमस झालेलं नाही वाटतं अजून एवढं, लोकांच्या प्रचलित नाही जास्तीचं त्याच्यामुळे, नाहीतर एवढा सुंदर पॉईंट आणि गर्दी नाही हे म्हणजे नवलच आहे. किती वाजल्या? आठ बत्तीस, म्हणजेच ह्याच्यामध्ये वीस बत्तीस दिसते, आठ बत्तीस झाल्यात आणि घरी आलोय. लाईट गेली त्याच्यामुळे उजेड जरा कमी, त्याच्यामुळे मी काळा दिसतोय आणि रिअलमध्ये गोरा आहे, you know that. <laughs> आणि प्रियांश आला आहे, प्रियांशची लॅम्बोर्गिनी गाडी घेऊन.
दाखव.
प्रियांश गाडी दाखव, गाडी दाखव कशी.
वाव. बाळाला,
बाला.
हा तुला ही गाडी बाळाची
बाची.
तिथं आहे की बाळाची, बाळाची आहे की
हा.
चला तर जास्त दिसत नाही.
ते
आणि आता डिनर टाईम झालेला आहे आणि आज साऊथ इंडियन आहे
तुझी
काय माहिती बाळाची गाडी.
डोसा, तेच आपलं दुपारचं, दुपारी उत्तप्पा होता, आता डोसा आहे. <laughs> तर चला इथंच ब्लॉग एंड करू आणि भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.
हा बाळाची होय.
तोपर्यंत bye bye, take care.
Sorry ass D J.